ड्रोनचा पॉईंट घ्यायचा आता बोलला ना
ड्रोनचा पॉईंट
हो, त्याशी परवा
ड्रोनचा पॉईंट घ्यायचा आहे म्हणलं का ना आता हा मग इथून
पॉईंट आम्ही लावतो साठी जे आम्ही मार्क करतो ना ती आम्ही लावतो
हे बघ, मार करा
मार करायची गरजच काय दुसऱ्या शेतात?
इथं कुणी संमती दिलेली नाही हा.
त्याच्यासाठी थांबलो आम्ही इथं. म्हणजे
हे बघ, कसं होतं पेटल्यानी पेटत बरोबर आहे का नाही तुम्ही बी शेतकऱ्याची मुलं असताल का नाही मग ह्यांनी एक आम्हाला प्रत्येक टायमिंगला धोका दिलेला आहे दिलाय का नाही
हो. विचारायसाठी
तुम्ही शेतकऱ्यांचे नाही नाही अहो ह्यांना शेतकऱ्यांचा विचार नाही करायचा हे कशाला शेतकऱ्यांचा विचार का ही शेतकऱ्यांची पोरं आहेत होय. कोण म्हणतं शेतकऱ्यांची पोरं आहेत तुम्ही शेतकऱ्यांची आहेत होय. कोण म्हणणार तुम्हाला शेतकरी
काय
नाही नाही शेतकरी नाहीत तुम्ही शेतकऱ्याची पोरं असते तर अशी वागली नसती
शेतकऱ्याची
आता परवा तुम्ही आलता ते आलता ना आलता ना तुम्हाला काय बोललो
कसं होतं
हो बंधुरा थांबा दोन मिनिटं. ह्यांच्याकडे आपली संमती नाही ना ह्यांनी मोजायचा
हा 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 त्याशी बी ते त्याला परवा सांगितलं बरं का परवा त्यांना त्यांना सांगितलं.
त्यांना ड्रोन लावायचा इथं ड्रोन
नाही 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 नाही
अहो परवा दिवशी आपण मिटिंगला गेलो पुण्याला
हा, इकडं काय ड्रोन फिरवलं?
हा.
बाया माणसं तरी काय करत्याला? बाया माणसं एकटी तरी काय करत्याल घात करीत ही
चुकीचं आहे, तुम्ही असं फसवणूक ना करू ज्यांनी संमती त्यांची मोजा ना तुम्ही direct.
आमच्या एवढ्या जागेत गाडी
फक्त आहे ना लय बडबड करू नका काय ना काय नाही होत तुम्ही ना
नाही नाही त्यांना सांगिततानीच प्रेमाने सांगितलेलं आहे त्यांना काय वाईट नाही कोण बोललेलं
लेटर आहे का मला फक्त सांगा त्या दिवशी पण तुम्ही ड्रोन फिरवला आम्ही कोण काय बोललो परवा दिवशी आम्ही मिटिंगला पुण्याला गेलो पत्रकार तिकडे सा- वकील साहेब आले होते.
हा मीटिंगला गेलती सगळी, हा? बाया माणसं इथं होती.
तुम्ही इकडे उगाच काहीतरी गोंधळ घालू नका जिथं विरोध आहे ना तिथं तुम्ही तसं राहा. तुम्ही तुम्ही कर्मचारी आहे.
तुम्ही म्हणला का ड्रोन
तुमचं आमचं भांडण आहे का तुमचं आमचं काय भांडण नाही का
त्यांना जे सांगितले त्यानुसार इथं आले
नाही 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 नाही.
थांबा दोन मिनिटं.
आम्हाला काय सांगतील सर? आम्ही यांच्या protection साठी आलो.
हो कमांडर कमांडर दोन मिनिटं तुमचा आमचा वाद आहे का काय तुमच्याकडे लेटर आहे काय मग तुम्ही इथं मोजू नका विषय मिटला तुम्ही जाऊ शकता.
गाडीत बसा निघा लगेच लगेच निघा लगेच लगेच निघा
थांबा जरा जास्त काय बोलायची काय गरज नाही ह्यांचं आपलं काय भांडण नाही तुमचा आमचा काय वाद हो बंधुराज तुम्ही हो मागे तुम्ही हो मागे
अजिबात नाही ड्रोन फिरवायचं इथून
ह्यांचं आपलं काय वैर नाही ते अधिकारी आल्यानंतर आपण बघू नाही, येऊ दे येऊ दे काय अडचण नाही हो तुमचं आणि आमचं काय वाद नाही तुम्ही जाऊ शकता
ह्या गाडीमध्ये एवढे जण बसत नाही
मग आता कशी काय आले तुम्ही सगळे
काय अहो येऊ द्या पण आहे ना संबंधी असेल त्यांचेच मोजा कारण आहे ना काय होतं माहितीये का या आमची काळी आहे, पुरं आम्हाला उठायची इथून आमच्या आई वाचवण्यासाठी आम्ही करण्याचा प्रयत्न
अहो, एक गाडी महागाई आम्ही ऐका ना. आम्ही कंपनीचे माणसं आम्ही आलो तुम्हाला विचारायला फक्त बुवा असं
तुम्ही तुमची नोकरी वाचवण्याचा प्रयत्न करताय तसं आमच्या काळी वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करू
ऐका ना तुम्ही करू दिले तर आम्ही करणार नसतं
हा, बर बर बरोबर विषय विषय मिटला अजिबात काय गोंधळ जाऊ नका
नाही
येणार पण नाही दादा येणार पण एकदा
नाही नाही संतोष
एकच वॉर्निंग परत जर झालं तर मशीन तोडल सुट्टी देणार नाही बघणार नाही मागचं पुढचं मग तिकडे यायचंच नाही जसं
आणि काल पण तुम्ही तसंच केलंय काल काय केलंय माहितीये का कालच्याला ज्याची परमिशन नाहीये जो शेतकरी उपस्थित नाही त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्ही मोजले
ऐका, ऐका, ऐका,
सर ह्यांना काहीच माहित नाही
हे चुकीचं नियोजन करताय तुम्ही काय
ह्यांना सांगितलं ह्यांना सांगितलं गेलेलं आहे, बाबा पाच किलोमीटर पुढे जावा इथं
सगळं माहिती आहे त्यांना.
पुढं?
तुमची गिनती आहे. म्हणजे अहो एक सांगतोय तुम्हाला उदाहरण सांगितले पाच किलोमीटर पुढे जावा तिथं तुम्हाला पॉईंट दिलाय तिथं तुमची गिनती आहे.
कुठून पाच किलोमीटर बरं उदाहरण दिलं हा.
बरोबर आहे?
बर, बर, बर.
त्यांना कोण सांगणार आहे त्यांची माणसं सांगणार त्यामुळे इथं आले त्यांची काही चुकी नाही.
ऐका दोन मिनिटं कमांडर ओ कमांडर कमांडर दोन मिनिटं ऐका दोन मिनिटं ऐका कमा कमांडर दोन मिनिटं ऐका तुम्ही शेतकऱ्याची मुलंच आहेत आम्ही शेती वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न आमची त्यात काय चुकी आहे आम्हाला इथून बरा का मुळा सगळं उठायचंय बरोबर आहे का नाही मग आमचं काय चुकी आहे तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करतो तुमचं आमचं मांडण नाही फक्त अधिकाऱ्यांना येईपर्यंत तुम्ही कुठं पॉईंट घेऊ नका एवढं माझं म्हणणं आहे फक्त आमचं आम्ही पांढरे साहेब येतील चौगुले मॅडम येतील आणि
ठीक आहे आता तुम्ही सांगता इथं त्यांची गिनती नाही तरी माघारी जातील. बरोबर आहे सर. आहेच की नाही नाही सर बरोबर आहे सर बरोबर आहे तुमचं ठीक आहे सर. ते काय चुकी नाही फक्त तुम्ही हो बरोबर आहे सर. ठीक आहे नाही तेच म्हणतोय मी पण त्यांना तुम्ही हे करू नका.
तवा बघू
प्रांत मॅडम येतील त्यावेळेस आमचं आम्ही काय ती बघून घेऊ दोन मिनिटं थांबा दोन मिनिटं तुम्ही इकडे वा.
आणि साहेब बरं काय तुम्ही इथून थांबा थांबा. आणि आणि तुम्ही किती नाही नाही
तुम्ही इकडं इकडे वा तुम्ही तुम्ही काहीतरी बोल नका सगळं व्यवस्थित आहे तुम्ही कमांडर जाऊ शकता
नाही नाही नाही
गाडी थांबवायची नाही इथं काही.
काय झालंय मोहन माहिती आहे का
आणि ड्रोन येऊ नका परत तुम्ही पुढे गेल्यानंतर मागं फिरव त्या ड्रोन
दोन मिनिटं ऐका
बरोबर आहे.
तुम्ही
हा ते बी करू नका
दोन मिनिटं ऐका लय
पी साहेबांचा नंबर आहे
हा.
चालतं दोन मिनिटं जरा नेर घ्या.
काय संबंध आहे का मशीन